बंधू बहिणींनो, तुमच्यासाठी आज दोन मजली म्हणजे डबल स्टोरीची बिल्डिंग आणलेली आहे आणि अगदी बजेटमध्ये असणार आहे. बघा, त्याचा सातबारा सेपरेट असणार का 11 लोकांमध्ये असणार आणि बजेट काय असणार आहे त्या रो हाऊसचे, त्या इंडिपेंडेंट हाऊसचे, तर ती सगळी माहिती पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ असणार आहे हे तुम्हाला संपूर्ण बघायला लागणार आहे. कारण की ज्यांना पण हा रो हाऊस दोन मजलीचा खरेदी करायचा असेल तर त्या लोकांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. आणि मी एक रिक्वेस्ट करतो की हा जो रो हाऊस आहे दोन मजली आहे, डबल स्टोरेज आहे, भरपूर अशी माहिती आहे इथं. मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, ज्यांना पण जुने घर, जागा, फ्लॅट, शेतीची जाहिरात करायची असेल तर तुम्ही मला थेट संपर्क करू शकतात. माझे नंबर आहे 9028750499, म्हणजे 9028750499. म्हणजे तुम्हाला जुने घर विकायचे असेल किंवा फ्लॅट विकायचे असेल किंवा बंगलो विकायचे असेल, रो हाऊस विकायचे असेल किंवा शेतीसुद्धा विकायची असेल, त्याची जाहिरात आपल्या चॅनलवरती करायची असेल तर मला थेट संपर्क करा तुम्ही. मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, डबल स्टोरेजची बिल्डिंग म्हणजे रो हाऊस विकण्यासाठी आपल्या या चॅनलवरती या व्हिडिओच्या माध्यमातून आलेल्या आहे. आता ज्यांना पण तो रो हाऊस दोन मजलीचं खरेदी करायचं असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणारा असणार आहे. फक्त एक रिक्वेस्ट असणार आहे की हा जो व्हिडिओ आहे हे तुम्हाला संपूर्ण बघायला लागणार आहे, कारण की ज्यांना पण खरेदी करायचं तर त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचणं गरजेचं आहे. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा आणि माझा नंबर पण, जे नंबर असणार आहे ते नंबर पण मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि माहिती घेऊन डायरेक्ट संपर्क करा. मित्रांनो बघा, 12,500पेक्षा जास्त मालकांचे नंबर तुम्हाला या प्रॉप साइनअप वेबसाईटवरती भेटणार आहे. ज्यांना पण डायरेक्ट मालकांचे नंबर पाहिजे असेल तर त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे ॲड्रेस दिलेले, URL दिलेले, तिथं क्लिक करून ईमेल IDने तुम्ही रजिस्टर करा आणि प्रॉप साइनअप म्हणून ही वेबसाईट आहे, तिकडं तुम्हाला 12,500पेक्षा जास्त मालकांचे नंबर तुम्हाला पाहायला आणि कॉल करायला भेटतात. पण ते फ्री नाही आहे, काहीतरी क्लिकला काहीतरी चार्जेस आहे. पण आपले हे Pune Property Views चे जे व्हिडिओ आहे बिलकुल फ्रीमध्ये आहे, डायरेक्टली तुम्ही संपर्क करू शकतात. पण कसं काय, अहो व्हिडिओ तर बघा, माहिती तरी घ्या, माहिती तरी घ्या. ओके, तर आज तुमच्यासाठी दोन मजलीचे हे रो हाऊस, independent house हे आणलेले आहे.
तर चला, व्हिडिओ पाहणार ना, खरेदी करायला यायलाच लागणार तुम्हाला, कारण की हे 2 मजलीचे रो हाऊस आहे. अहो मित्रांनो, आपल्या चॅनलला विसरले का? अहो चॅनलला तुम्हाला सबस्क्राईबचा बटन दाबायचं, कारण की जे जुने व्हिडिओ येतात ना ते तसले नाही येणार. डेली अपडेट मध्ये राहायला तुम्हाला काय करायला लागणार? अहो सबस्क्राईबचा बटन तुम्हाला दाबवायला लागणार आणि बेल नोटिफिकेशनला ऑल करा आणि ह्या आवडत्या चॅनलचा व्हिडिओ जो असणार आहे त्याला लाईक बटन अवश्य दाबा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे आणि आज पण तुमच्यासाठी हे डबल स्टोरेजचे हे रो हाऊस आणलेले आहे. इंडिपेंडेंट बोलू शकतात, कारण की आजूबाजूला चिटकून भिंत नाहीये, सेपरेटली रो हाऊस असणार आहे. त्याचीच माहिती इथं मी तुम्हाला देणार आहे. पण त्याच्या अगोदर बघा, हे आपले चॅनल जे आहे एक जाहिरातीचेच माध्यम आहे, बरोबर ना? तर आता ज्यांना पण जुने घर, जागा, फ्लॅट विकायचे असेल किंवा इंडिपेंडेंट रो हाऊस असले किंवा शेती विकायची असेल किंवा बंगला विकायचा असेल, जाहिरात करायची असेल, पुणे असू द्या किंवा महाराष्ट्र असू द्या, तर त्या लोकांनी माझा नंबर घ्यावी 9028750499, म्हणजे 9028750499 हा माझा क्रमांक आहे, व्हॉट्सअपचा नंबर आहे. तरी पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही तिकडे जाऊन पण संपर्क करू शकतात. पण तुम्हाला थांबायला लागणार, कारण की तुम्ही रो हाऊससाठी आलेले. आता हा जो नंबर आणि ही जाहिरातीचं बोललं तर बरेचसे लोक मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करत असतात की सर आमचं घर विकून द्या, त्याची जाहिरात करून द्या. तर त्या लोकांसाठी मी बोलतो की ताई दादा, माझा नंबर घ्यायचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, मला तुमच्या घराचा असा हॉरिजेंटल मोड असतो किंवा लँडस्कोप मोड, म्हणजे आडवा आडवा मोबाईल, जसं तुम्ही हे व्हिडिओ बघतात ना असंच उभं म्हणजे आडवा करून मोबाईलचा ते जे प्रॉपर्टी आहे त्याच्यासमोर जाऊन व्हिडिओ तुम्हाला बनवायचे आणि तो व्हिडिओ तुम्ही बनवून मला व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा. एक 2-3 मिनिटाचं पण असलं चालन. आणि त्याची जी डिटेल असणार घराची, की घराचे पेपर कसे आहे, किती BHKचा आहे आणि तो कुठला लोकेशन आहे, पेपर कुठले आहे, गुंठेवारीमधले आहे का डायरेक्टली सेपरेट सातबारा सेपरेट खरेदी खत आहे, तर ही सगळी डिटेल तुम्ही मला व्हॉट्सअपवरती पाठवा. तर चला आता पुढे जाऊ आपण. पुढे जाऊ म्हणजे अहो माहिती देणार आहे. अजून एक रिक्वेस्ट करतो की आपल्या प्रत्येक व्हिडिओला हजारोची संख्येने व्ह्यूज जातात, बघतात लोक, 5-5 लाख व्ह्यूज चाललेले आहे, 1-1 लाख 24 तासामध्ये, अहो, 1 लाख कमीच बोलले, 5-5 लाख गेलेले, चेक करून बघा. पण किती लोकांनी सबस्क्राईब केलेला बटन जो असतो ना चॅनलचा सबस्क्राईबचा, आता बघा एवढं बघा माझं काय नाही त्याच्यामध्ये, तुम्हाला जो चॅनल तुम्ही सबस्क्राईब करणार ना तर तुम्हाला एकदम प्रॉपर जे सिस्टम आहे त्यांनी तुम्हाला डायरेक्टली जे आहे व्हिडिओ तुम्हाला भेटणार आहे. कारण की आज कुठला पण लोकेशन धरून चाला, तिथले आपण प्रॉपर्टीचे व्हिडिओ बनवत असतो आणि माहिती देत असतो. अहो पुणे कॅम्प असू द्या किंवा NIBM असू द्या किंवा Wagholi असू द्या किंवा पिंपरी चिंचवड असू द्या, सगळ्या प्रॉपर्ट्या आपण अपलोड करत असतो आपल्या या चॅनलवरती आणि एकदम आरामशीर माहिती देत असतो. देतो का नाही तुम्ही चेक करा. ओके. आणि बघायला गेलं इथं जे असते एकदम प्रोफेशनल जी एक एक डिटेल तंतोतंतूची ती माहिती तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून भेटत असते. ओके. आज पण जो रो हाऊस आलेला आहे त्याचा सातबारा एवढे की सेपरेट आहे, ग्रामपंचायतच्या तिकडं पाणी भेटणार आहे. एका गुंठ्यामध्ये 1600 स्क्वेअर फीटचा बांधकाम आहे. किती? 1600 स्क्वेअर फीटचा बांधकाम आहे. आणि बघायला गेलं ना खूप भारी लोकेशन आहे. पण अजून एक सांगतो, माझ्याकडं अजून एक तुमच्यासाठी एक चांगली डील आहे, एकदम मस्तपैकी. वरती 2 BHK. आता 2 BHK पासून सुरुवात करू का 1 BHK पासून? बरं जाऊ द्या, चला आपण डायरेक्टली त्याचा व्हिडिओ झालेला आहे, ऑलरेडी त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि बघायला गेलं तर 1 गुंठा जागा आहे त्यांची, 1 गुंठा जागा आहे. आणि खाली जे आहे 8,500 रुपये 1 BHK ला रेंट येतो. किती? टोटल 8,500 रुपये रेंट येतो 1 BHK ला. मग विचार करू शकतात तुम्ही की तो एरिया जो आहे गाजलेला एरिया आहे, जबरदस्त एरिया आहे. आणि त्या एरियामध्ये तुम्हाला आरामशीर 8,500 रुपये 1 BHK ला रेंट भेटतो. वरती बघायला गेलं 2 BHK ला तर ते तर ओनरच राहतात डायरेक्टली. 2 BHK जवळजवळ 1800 स्क्वेअर फीटचे हे सगळा बांधकाम आहे, कंस्ट्रक्शन आहे 1800 स्क्वेअर फीटचा. आणि तो जो 2 BHK आहे तर एक मास्टर बेडरूम आहे, एक कॉमन बेडरूम आहे, दोन दोन टॉयलेट बाथरूम, दोन बेडरूम, एक हॉल, एक बाल्कनी, किचन, एवढं काय तुम्हाला किती 60 लॅक म्हणजे 60, 6 आणि 0 म्हणजे 60 लाखामध्ये तुम्हाला हे भेटणार आहे. पण इकडं जे आहे तर हे गुंठेवारीमध्ये हे आहे. किती काय म्हणतात गुंठेवारीमध्ये आहे. मित्रांनो एवढं आहे मी तुम्हाला बोलणार आहे की गुंठेवारीमध्ये आहे तर काही प्रॉब्लेम नाही. फक्त एवढे की तुम्ही जे काय असणार कागदपत्र तेवढं तुम्ही चेक करा आणि डिटेलमध्ये बघा. तुम्हाला वकिलाला तुम्ही दाखवा जाऊन त्याचे पेपर वगैरे घेऊन आणि त्यानंतर तुम्ही डील करा. मी एवढं बोलणार. माझं काम काय आहे की जाहिराती करणं आणि दाखवणं, त्या प्रॉपर्टीची माहिती देणं, इथपर्यंत मी असतो मी. बरं 2% कमिशन पण असतं आपलं. एक एक डिटेल तुम्हाला देतो. आपण फोर्स करत नाही कोणाला पण की तुम्ही टोकन द्या आणि डायरेक्टली खरेदी करा. आता एक एक काय होतं माहिती आहे का, एक लोक बोलतात की तुम्ही आम्हाला दुसऱ्या एरियामध्ये दाखवा. अहो इथं एवढ्या प्रॉपर्ट्या येऊन पडलेल्या आहे, त्याचे व्हिडिओ बनवणं कठीण झालेले आहे. आता काही लोक बोलतात की तुम्ही साहेब त्या घराचा व्हिडिओ बनवून द्या. आता मी राहायला एका वेगळ्या लोकेशनला आहे आणि तो जो घर आहे तो वेगळ्या लोकेशनला आहे. एवढ्या शॉर्ट टायमामध्ये तो घराचा व्हिडिओ बनवणं थोडंसं मला असं वाटतं की अशक्य असतो, म्हणून मी व्हिडिओ बनवत नाही. येऊन सरळ सरळ अशी माहिती देण्याची मी कोशिश करत असतो. तर हीच माहिती, जे 60 लाखाचा जो घर आहे, जो इंडिपेंडेंट रो हाऊस आहे, तो मरकळमध्ये आहे आणि तुमच्या बजेटमध्ये भेटणार आहे. लोन जो होणार आहे तो प्रायव्हेट फायनान्सचा लोन होणार आहे, काही अडचण येणार नाही, कारण की एक गुंठा जागेमध्ये बांधलेले 1800 स्क्वेअर फीटचे रो हाऊस आहे. ओके, लक्षामध्ये ठेवा, मरकळ, आळंदी मरकळ हे लिहून मला व्हॉट्सअपला पाठवा. आता राहिलं सवाल ते 45 लाखाचं मी बोलत होतो तुम्हाला, तर त्या रो हाऊसबद्दल मी तुम्हाला आता सांगतो. आता तो रो हाऊस आहे तर गावठाणामध्ये आहे, ग्रामपंचायतचं तिथं पाणी आहे, प्लस मालकांनी बोललं की तिथं बोरवेल कनेक्शन सुद्धा आम्ही केलेलं आहे. खाली जे आहे तर खाली 1 BHK आहे, वरती 1 BHK आहे आणि 1600 स्क्वेअर फीटचा ह्या रो हाऊसचा बांधकाम झालेला आहे. तेवढं पण तुम्ही लक्षामध्ये ठेवू शकतात. आणि हे उरली कांचनमध्ये आहे. आता हे जे सेपरेट सातबारा बोलतो मी, हे गावठाण बोलतो मी, तर ही खूप भारी डील आहे आणि इथं निगोशिएबल नाहीये. 45 जे लाख बोलले त्यांनी तर ते बरोबर बोललेले. आणि गावठाणामध्ये ही जमीन आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी बनवलेलं आहे आणि जे आहे फक्त 45 लाखामध्ये हे इंडिपेंडेंट डबल स्टोरेजचे हे रो हाऊस त्यांना अर्जंटमध्ये विकायचे. माझा नंबर आहे आणि अजून एक सांगतो मी की तुम्हाला 2% कमिशन द्यायला लागणार आहे. ओके, आणि मी तुम्हाला एकच बोलणार, ज्यांना पण उरली कांचन ओके ओके वाटतं तर त्याच लोकांनी यावे. उगीचच मला कॉल करू नका की दुसरं एरिया आहे का, तिसरा लोकेशन आहे का, नाही. कारण की बरेचशा लोकांनी मला पाठीमागच्या वेळेस कॉल केला होता, बोलले होते ताईदादांनी की उरली कांचन एरिया आम्हाला सोयीस्कर वाटतं, तिथं आम्हाला 2 BHK 3 BHK असा एखादा independent double storage triple storage द्या. तर त्या लोकांसाठी खूप भारी फायद्याचा सौदा आहे. तर त्या लोकांनी मला थेट माझ्या नंबरवरती म्हणजे 9028750499 म्हणजे 9028750499 या नंबरवरती मला थेट संपर्क करा. बरोबर ना? अजून काय बोलू मी तुम्हाला?
आता बघा, ही सगळी माहिती तर तुम्हाला दिलेली आहे. आता तुम्हाला हे खरेदी करायचं असेल तर या तुम्ही. हा एक माफ करा, मी थोडंसं विसरलं, कारण की आजकाल खूप विसरू राहिलेले. कालच त्या घराचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, दाखवलेले संपूर्ण डबल स्टोरीजची बिल्डिंग दाखवलेली. वाटलंच तर तुमच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा URL टाकून देणार आहे, तुम्ही तो व्हिडिओ पण जाऊन बघा. पण लक्षामध्ये ठेवा, 2% आपला कमिशन असणार आहे. ओके, नाहीतर तुम्ही बोलणार की कासिम भाईचा चॅनल जो आहे नो ब्रोकर नो एजंटचा आहे, तसं नाही आहे. सगळी जे लागतं ऑफिस वगैरे सगळं काही आहे. अजून मी तुम्हाला एवढंच बोलणार की आपण रेरा ऑथोराइज आहे, रेरा रजिस्टर एजंट आहे. ओके, सगळं काही आहे आपल्याकडं. चला भेटू आपण एक नवीन प्रॉपर्टीची माहिती द्यायला. उद्या सकाळी मी तुम्हाला लाईव्ह भेटणार आहे आपल्या याच चॅनलवरती. तोपर्यंत तुम्ही बघा, सबस्क्राईब नाही केला असाल, बेल नोटिफिकेशन ऑल नाही केला असाल तर तेवढं करून ठेवा. उद्या सकाळी मला लाईव्हमध्ये भेटा तुम्ही आणि तुम्हाला काय म्हणजे कुठल्या लोकेशनला पाहिजे, बजेट काय आहे, त्या लाईव्हमध्ये मला डायरेक्टली सांगा. उद्या सकाळी म्हणजे 11च्या नंतर मी लाईव्हमध्ये असणार आहे, 11:45पर्यंत असणार आहे. तर तुम्ही डेफिनेटली मला मेसेज करू शकतात लाईव्हमध्ये आणि माझा नंबर पण दिलेला आहे, डायरेक्ट मला व्हॉट्सअपवरती पण बोलू शकतात. ओके, जय महाराष्ट्र, जय जय पुणे. धन्यवाद, thank you.